बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशात सध्या सर्वत्र आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो आणि त्याच्याच माध्यमातून वेगवेगळी अवघड कामं आता अगदी सोपी केली जातात आणि त्यातच पालघरमध्ये त्याचा प्रत्यय आल्याचं पाहायला मिळतंय. ते म्हणजे अख्खं आलिशान घरच जमिनीपासून काही फूट वर उचलण्याचं काम केलं जातंय. विश्वास बसत नाहीये ना? चला पाहूयात त्या संदर्भातला एक रिपोर्ट. पालघरमध्ये नवं अत्याधुनिक तंत्र, जॅकवर उचललं अख्खं घर, पाच फुटांनी वाढवली घराची उंची. ट्रक, टेम्पो, बस, कंटेनर यासारखी वाहनं उंच उचलायला जॅकचा वापर होत असल्याचं आपल्याला माहिती आहे. मात्र जॅकचा वापर चक्क घर उचलण्यासाठी केल्याचं तुम्ही कधी पाहिलंय का? नाही ना? मग आम्ही तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे घर उचलण्यासाठी जॅकचा वापर केला जातोय. एक नाही, दोन नाही, तर तब्बल एकशे ऐंशी जॅक वापरून हे घर उचलण्याचं काम केलं जातंय. आणि एक दोन नाही तर तब्बल पाच फुटांनी घराची उंची वाढवली जाते आणि तेही घराची कुठल्याही प्रकारे तोडफोड न करता. हे घर उंच उचलण्याचं काम हरियाणा येथील पारंगत मजूर करतात. संपूर्ण घर कुठेही पडझड न होता उचललं जाते, त्यामुळे हा एक चर्चेचा विषय बनलाय.
डोक्यात कल्पना आली की हे उचलता आलं तर अशी एक कल्पना. अमेरिकेची वगैरे आपण व्हिडिओ वगैरे बघतो नेहमी डिस्कवरीवरती वगैरे, नॅट नॅट जिओवरती. त्यामुळे मी म्हटलं की असं काय, तर मग मी सहज गुगल करून बघितलं तर मला त्याच्यात असं आढळलं की साऊथ इंडियामध्ये बरीचशी घरं अशी उचललेली आहेत. तर त्याच्यातलं एक मी यूट्यूबमधला एक नंबर निवड टिपला, त्याच्यात ते कॉन्ट्रॅक्टरचे नंबर्स होते, ते टिपला आणि त्याच्यावर त्याच्याशी बोललो. तर ते विकास कुमार म्हणून माझ्याशी बोलले आणि ते मला म्हणाले की आम्ही करतो हे काम.
पालघरमध्ये स्थायिक झालेले मिलिंद चंद्रकांत पाटील हे त्यांच्या वडिलोपार्जित घरात कुटुंबासमवेत वास्तव्याला आहेत. हे घर पन्नास वर्षांपूर्वी बांधण्यात आलंय. मात्र या परिसरात होत गेलेल्या विकास कामांमुळे हे घर रस्त्याच्या पातळीपासनं खोल गेलं होतं. त्यामुळे पावसाचं पाणी तसंच साचलेलं घरात परत यायचं. घरातील लोकांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता होती. तेव्हा पाटील यांनी हे घर न तोडता त्याची उंची वाढवण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला त्यांनी यासाठी पालघरमधील अनेक तज्ज्ञांशी चर्चा केली. मात्र हे घर पाडून पुन्हा नव्याने घर बांधा असाच सल्ला त्यांना वारंवार मिळाला. त्यांनी विविध संकेतस्थळांवरनं विविध माहिती गोळा केली. त्यावेळी त्यांना जॅकच्या सहाय्यानं अशा घरांची उंची वाढवता येते हे समजलं. त्यानुसार श्रीराम कन्स्ट्रक्शनचे विकास कुमार यांनी त्यांना या घराच्या उंची वाढवण्याबाबतीत होकार दिला.
पहले तो हम आए, उसके बाद खुदाई स्टार्ट किए। खुदाई करने के बाद पंद्रह दिन खुदाई में लगा। उसके बाद जैक लगाए, दस दिन में जैक लगा के कंप्लीट किए। उसके बाद पंद्रह लेबर आए, उसके बाद उसको उठाए, लिफ्ट एक फीट करने के बाद उसका चुनाई किए, फिर उसको जैक फिट करके एक फीट उठाए, फिर उसको चुनाई किए।
घराचे मालक मिलिंद पाटील आणि ठेकेदार विकास कुमार या दोघांच्या सहमतीनं या घराची उंची वाढवण्याचं काम दहा जानेवारी रोजी सुरू करण्यात आलं. या पद्धतीला खर्चही कमी येतो. हे घर उचलल्यानंतर घराखालील असलेल्या खांबांना पुन्हा नव्याने लोखंड टाकून त्या स्तंभांचं मजबूतीकरण करण्यात येणार आहे. त्यामुळे आधी असलेल्या घरापेक्षाही आता उंच केलेलं घर हे अधिक मजबूत आणि सुरक्षित होणार आहे. त्यामुळे पाटील कुटुंबात सध्या आनंदाचं वातावरण आहे.
बंगल्याचं जे काम आहे लोकांनी बघून खूपच गर्दी केलेली आहे. लोक या बंगल्याची उंची कशी वाढवली त्याला बघण्यासाठी येत आहे आणि मिलिंद पाटीलही या बंगल्याला बघून जे काम आहे ते संतुष्ट आहे.
पालघरहून Mohammed Hussain Khan, T V nine Marathi, Palghar.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.